कोल्हापूर -पुणे वंदे भारत एक्सप्रेसची सुरुवात रेल्वे राज्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार. खासदार धनंजय महाडिक. कोल्हापूर -पुणे वंदे भारत एक्सप्रेस अत्यंत आरामदायी, सुरक्षित आणि संपूर्ण वातानुकूलित अशा वंदे भारत एक्सप्रेसमधून आता कोल्हापूर ते पुणे प्रवास करता येणार असून सोळा सप्टेंबरपासून कोल्हापूर ते पुणे आणि पुणे ते कोल्हापूर या मार्गावर नवी वंदे भारत एक्सप्रेस सुरू होत आहे. आठवड्यातील तीन दिवस कोल्हापूर ते पुणे आणि अन्य तीन दिवस पुणे ते कोल्हापूर या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. दर सोमवार, गुरुवार आणि शनिवारी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी कोल्हापुरातून सुटणारी वंदे भारत एक्सप्रेस दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी पुणे रेल्वे स्थानकात पोहोचणार आहे. तर प्रत्येक बुधवार, शुक्रवार आणि रविवारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी पुण्याहून सुटणारी वंदे भारत एक्सप्रेस सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी कोल्हापुरात येईल. कोल्हापूरहून गाडी सुटल्यानंतर मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड आणि सातारा या स्थानकावर वंदे भारत एक्सप्रेसला थांबा आहे. या वंदे भारत एक्सप्रेसला एकूण आठ डबे असतील. त्यामध्ये सात चेअर कार आणि एक एक्झिक्युटिव्ह क्लास असेल. पाच डब्यांमध्ये प्रत्येकी अठ्ठ्याहत्तर तर इंजिनजवळच्या दोन्ही बाजूच्या डब्यात प्रत्येकी चव्वेचाळीस आणि एक्झिक्युटिव्ह क्लासमध्ये बावन्न अशा आसन क्षमता आहेत. त्यामुळे वंदे भारत एक्सप्रेसच्या एका फेरीतून पाचशे तीस प्रवाशांना प्रवास करता येणार आहे. प्रति व्यक्ती पाचशे साठ रुपये आणि एक्झिक्युटिव्ह क्लाससाठी अकराशे पस्तीस रुपये इतके वंदे भारत एक्सप्रेसचे तिकीट दर आहेत. सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता कोल्हापूर रेल्वे स्थानकावर एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यासाठी रेल्वे राज्यमंत्री श्री व्ही सोमन्ना कोल्हापूर रेल्वे स्थानकावर उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑनलाईन स्वरूपात देशातील विविध मार्गावर धावणाऱ्या नव्या रेल्वे गाड्यांना हिरव्या झेंडा दाखवतील. त्यानंतर कोल्हापूर ते पुणे या मार्गावर धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ होईल. सोमवारी सायंकाळी होणाऱ्या या कार्यक्रमाला करवीरवासियांनी उपस्थित राहावे असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केले आहे. यावेळी उपस्थित सत्यजित उर्फ नाना कदम, राहुल चिकोडे, सौ रूपा निकम उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
घटक आहे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. जसं तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी देईन की हरिप्रिया एक्सप्रेस जे आहे तिरुपती कोल्हापूर, हे तुमच्या लक्षात येईल, सुरुवातीला आठवड्यातून एक दिवस जात होती, मग त्याला हरिप्रिया एक्सप्रेसला झालेलं आहे. म्हणजे उत्पन्न जर चांगलं येत असेल तर त्यामध्ये वाढ होती. तर तशा पद्धतीनं या आठवड्यातून तीन दिवस चालणाऱ्या मिळालं तर लगेचच आम्ही त्याला आठवड्यातून सात दिवस करू आणि लवकरच ती ही मुंबई विदिन नो टाइम, म्हणजे असं काय फार कालावधी लागेल असं मला वाटत नाही, कारण हे आता आपलं यश आलंय ते आठ आण्यापेक्षा जास्त आहे म्हणूया, बारा आणे यश आपल्याला आलेलं आहे. आता चार आणे राहिले, आम्ही ते काही करून तिथं आणि मुंबईची ट्रेन ज्याची आपल्याला खूप अपेक्षा होती ती लवकर सुरू होऊ होईल. त्याची वेळ मात्र सकाळी असेल, ती पाच वाजता सकाळी निघेल इकडून आणि बारा वाजून दहा मिनिटांनी विटी स्टेशनला पोहोचेल आणि संध्याकाळी चार पन्नासला मुंबईहून निघेल. ब्रेकफास्ट, लंच सकाळी असेल तर लंच, संध्याकाळी असेल तर डिनर, स्नॅक्स हे कंटिन्यू, पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स हे सगळं या तिकिटामध्ये इन्क्लूड असतंय. अशा पद्धतीची ही ट्रेन आहे, ही पहिली अशी ट्रेन आहे. आता.